त्याला काय होत नाही.
कुठे आहे ग पैसे? फोनपे मारत आहे का विचारायला?
तीस रुपये मारून ऑनलाईन झालेले आहे.
झाले का?
हां, तीस रुपये, तीस रुपये.
मारतो. तीस रुपये द्यायचे असं. ए तीस रुपये दे विचार. ऑनलाईन मारू का?
हां मग.
द्या नंबर द्या सांगा.
शहाण्णव तेवीस.
कोणता नंबर? एक मिनटं थांबा बरं का.
नाही.
काय नंबर सांगा.
शहाण्णव तेवीस
शहाण्णव तेवीस नऊशे दहा आठशे दहा.
नऊशे दहा आठशे दहा.
तीस रुपये ना?
हां, मनमाड शहरामध्ये भारत गॅस आणि एच पी गॅस हे दोघं एजन्सी असल्यामुळं यांची किंमत घरगुती गॅस जे वाटप करता यांचे जे लोक आहे ते किंमत पावती जी आहे आठशे सहा रुपये पन्नास पैसे, पण त्याच्या व्यतिरिक्त लोकांकडून तीस ते चाळीस ते पन्नास रुपये म्हणजे कधी कधी साडेआठशे रुपये पण हे घेण्यात येतात. पण तरी ह्या प्रमाणामध्ये कमीत कमी म्हणजे हा पंधरा ते वीस वर्षापासून हा कम्प्लिटली लूटमार चालू आहे. तरी महागाई वाढली किंवा संपली आणि तरी याच्यामध्ये लोकांची खूप जास्त प्रमाणामध्ये लूट केली जात आहे. आणि याचा अर्ज मी कलेक्टर ऑफिसला, सेल्स ऑफिसरला, सिन्नरच्या तिथं पण अर्ज केलेला आहे, पण त्यांनी अजून त्याच्यातली काही दखल घेतली नाही. पण आता कधी दखल कधी जास्त पैसे घेण्यात आले तर कमीत कमी मी नागरिकांना घेऊन आंदोलन छेडण्यात येईल.
सेल्फ ऑफिसरला तक्रार केल्यानंतर हे दोघी एच पी आणि भारत गॅस दोघे कंप मालकांना हे कळवण्यात येतं, म्हणजे त्यांचा माहिती देते ती आणि त्यामार्फत मला काय म्हणजे बाहेरून असं कळतं का भाऊ तुला फसवण्यात जाईन किंवा काही नाही, तू गु- म्हणजे माघार घे. आणि त्याच्यामुळं कमीत कमी कंपनीने ही दखल घ्यावी, काय मालकासहित कंपनीच्या सेल्फ ऑफिसरलासुद्धा विचारण्यात यावं, त्याची विचारपूस केली पण कारवाई करण्यात यावी.